विजा शास्त्रीनगर हॉस्पिटल मध्ये प्रसूती दरम्यान महिलेचा मृत्यू डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे सुवर्णा सरोदे या महिलेचा मृत्यू डॉक्टरने न विचारता महिलेची गर्भाशयी काढल्याचा नाते आरो। नातेवाईकांचा आरोप हॉस्पिटल मध्ये मृत महिलेच्या नातेवाईकांचे आंदोलन पोस्टमार्टम आणि मेडिकल रिपोर्ट आल्यावर कारवाई करणार शास्त्रीनगर हॉस्पिटलचे मुख्य आरोग्य अधिकारी योगेश चौधरी यांचे स्पष्टीकरण काल माझ्या वाईफची डिलिव्हरी होती वीस तारखेला तर मला शास्त्रीनमध्ये दहा दिवस पहिले ऍडमिट करायला की सिरियस कंडिशन आहे म्हणून मी अकरा तारखेला तिला ॲडमिट केलं तर साडेपाच वाजता बारा तारखेला मला मुलगा झाला तो सीझर झाला सीझ सी झाल्यानंतर मग ते मला चांगले सगळं त्यांनी वरती आणून वॉर्डमध्ये ठेवलं तिला वॉर्डमध्ये नंतर तिला ब्लड वगैरे सर्क्युलेशन होत होतं मी सिस्टरला बोललो सिस्टर म्हणले त्याचं ऑपरेशन झाली म्हणजे होत नाही तिला जास्त पॅनिक होत होता नंतर मी परत बोलवलं मग डॉक्टर म्हणले तिला रक्त कमी आहे तिला आपण खाली ओपीडी मध्ये नेऊ आणि रक्त चढू आणि ती चांगली होईल खाली तिला रात्री दोन बारा वाजता गेलं तीन वाजेपर्यंत पण मला तिथं खाली फिरवलं दोन तीन घंटे नंतर डॉक्टर आले म्हणले दोन घंट्यात पेशंट रिकवर होऊन जाईल नंतर आम्ही शांत बसून आलो वरती नंतर मला असं काय की माझ्या बायकोला रक्त वरते काही नाही चढवलं तिची पोटातली जी पिशवी असते ना ती काढून एक मावशी फेकून देत होती जेव्हा तुम्ही त्या मावशीला त्या मावशीला पकडलेल्या मावशीला विचारले काय मी सांगत होती मग मा माझ्या मम्मीला विचारलं काय मम्मीने सांगलं की पिशवी आहे मग त्याला विचारलं पिशवी कोणाची आहे मग त्यांनी मला नंतर हे की तुमच्या बायकोची पिशवी म्हणजे मला काहीच विचारलं त्यांनी माझ्या बायकोची पिशवी त्यांनी काढून टाकली भरपूर सिरियस होती मग ते मला म्हणले की तुम्हाला केमरा कुठेतरी पाठवून देऊ आम्ही त्यामुळे चालेल केमेला पाठवा मग ते काय म्हणले कि नको भरपूर टाइम आहे तू इथं जवावर जवळ कुठेतरी ठेवा मग मी जवळपास सांगलं होतं इथं ठेवायला सगळं रेडी होती माझी ते डॉक्टर काय म्हणले तुम्ही पाच मिनिटा मग आमचे दुसरे डॉक्टर येत आहे पाच मिनिटं म्हणून दोन घंटे घातले दोन घंटे घातल्यानंतर मग जवळ मी लांबून तिला बघलं डॉक्टर येऊ देत नव्हतं मग लांबून तिला बघलं श्वास पूर्ण बंद होता सिस्टरला विचारलं श्वास का बंद डॉक्टर जेवण डॉक्टर म्हणले तिला इंजेक्शन दिलं ती पाच मिनिटात रिकवर होईल पाच मिनिटं बोलतो तीन घंटे गेले आणि तीन घंट्याच्या नंतर ते डॉक्टर बोलले ते ऑफ झाले मी दुसरीकडे नेच होतो माझं त्यांनी मला नेऊ दिलं माझी एकच मागणी आहे की त्यांच्या व्यवहार झाली पाहिजे त्याशिवाय मी इसून उठणार नाही माझ्या बायकाडून नाही पाहिजे हा बातचीत केली ना मग त्यांनी मी त्याला विचारलं माझी सही तुम्ही घेतलीच नाही काही नाही आणि सगळ्यात मेन मुद्दा त्या डॉक्टरनी माझी तीनदा काष्ट विचारली होती की तुझी काष्ट कोणती त्याला मी सांगली होती बौद्ध सी म्हणून आणि त्यांनी मला काही मला नाही माझ्या फॅमिलीला कोणालाच विचारलं नाही न कळत त्यांची पिशवी काढली काही तिचा पहिलं जे ऑपरेशन केलं त्या ऑपरेशन मध्ये त्यांनी काहीतरी घोळ केला ते दाबण्यासाठी त्यांनी दुसरं ऑपरेशन केलं मग दुसऱ्या ऑपरेशन मध्ये पण ती रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण